Shri Swami Samarth. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. स्वच्छता आरोग्यासाठी जितकी महत्त्वाची आहे तितकेच आपल्या दैनंदिन जीवनाचा तो एक अविभाज्य घटक आहे. स्वच्छता दैनंदिन जीवनात आवश्यक असते. स्वच्छता आरोग्यासाठी जितकी महत्त्वाची आहे तितकीच धार्मिकदृष्ट्या देखील महत्त्वाची आहे. पूजा प्रार्थनेसाठी त्याचे अधिक महत्त्व आहे. आपल्या हिंदू धर्मात लोक रोज पूजा करण्यापूर्वी स्नान करतात, पण स्नान करणे का आवश्यक आहे आणि त्याचबरोबर स्नान करत असताना आपल्याला कोणकोणत्या चुका टाळायच्या असतात, कोणत्या मंत्रांचा जप करायचा असतो आणि त्याचबरोबर जर महिला ज्या आहेत तर त्या सकाळी 8 नंतर आंघोळ करत असेल तर तुमच्यासोबत काय घडत आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. शास्त्रानुसार स्नान फक्त शारीरिक स्वच्छतेसाठीच नाही तर मानसिक शुद्धतेचाही एक प्रतीक आहे. शास्त्रानुसार पूजा करण्यापूर्वी स्नान करणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण स्नान केल्याने शरीराची स्वच्छता होते, तसेच ते हे व्यक्तीच्या मन आणि आत्म्यालाही शुद्ध करते आणि शुद्ध आत्म्याची प्रार्थना लवकर देवापर्यंत पोहोचत असते. स्नानाशिवाय पूजा करणे वर्ज्य मानले जाते. स्नान न करता केलेली पूजा पूर्ण फलदायक ठरत नाही. अशुद्ध शरीराने केलेली पूजा देव देखील स्वीकारत नाही. त्यामुळे पूजेपूर्वी स्नान करणे आवश्यक आहे. आंघोळीशिवाय पूजा करणे शास्त्रात वर्ज्य आहे असे म्हटले जाते. आंघोळ केव्हा आणि कशी करावी यावर घरातील सुख, शांती आणि समृद्धी संपूर्णपणे निर्भर करत असते. खास करून घरातील स्त्रियांच्या हातात, मग ती स्त्री आईच्या रूपात असो किंवा बायकोच्या रूपात किंवा बहिणीच्या स्वरूपात असो. घरातील वयोवृद्ध देखील नेहमी समजतात की सूर्योदयाआधी स्नान करणे सर्वश्रेष्ठ असते. असं केल्याने घरात धन, घरात सुख, शांती, समृद्धी, आयु, आरोग्य याची बरकत होत असते आणि समाजामध्ये प्रतिष्ठा वाढते. सकाळच्या आंघोळीला धर्मशास्त्रात 4 उपमान देण्यात आलेले आहे. जुन्या काळात यासाठीच लोक सूर्योदयाआधी आंघोळ करत होते. पहिला म्हणजे मुनिस्नान. ही आंघोळ सकाळी सूर्योदयाआधी 4 ते 5च्या दरम्यान केली जाते. मुनिस्नान सर्वोत्तम मानले जाते. या काळात स्नान करणाऱ्या जातकांच्या घरात सुख, शांती, समृद्धी, विद्या, बल, आरोग्य, चैतन्य सदैव कायम राहते. त्यानंतरचे दुसरं स्नान आहे ते म्हणजे देवस्नान. हे स्नान पहाटे 5 ते 6च्या दरम्यान केलं जातं. देवस्नान उत्तम आहे. या दरम्यान स्नान करणाऱ्या जातकांच्या जीवनात यश, कीर्ती, धन, वैभव्य, सुख, शांती, समाधान नेहमी राहते.
त्यानंतर तिसरं स्नान आहे ते म्हणजे मानव स्नान. ही स्नान सकाळी 6 ते 8च्या दरम्यान केले जातात. या दरम्यान स्नान करणाऱ्यांना कामात यश, उज्ज्वल भाग्य, चांगल्या कर्माची समज मिळते. तसेच कुटुंबात देखील एकी कायम राहते. तर हे जे स्नानाचे 3 प्रकार सांगितलेले आहेत तर ते सर्वात उत्तम प्रकार सांगितलेले आहे. या कालावधीमध्ये प्रत्येक घरातील व्यक्तीने स्नान हे केलेच पाहिजे. आपल्या गरुड पुराणामध्ये आपल्याला सांगितलं जातं की ज्यावेळेस आपण स्नान करत असतो त्यावेळेस आपल्या अवतीभोवती आपले पूर्वज जे असतात तर ते आलेले असतात आणि ज्यावेळेस आपण परमेश्वराचं ध्यान करून आणि नामस्मरण करून स्नान करत असतो त्यावेळेस आपल्या जीवनातील सर्व दुःख, संकटे, हाल अपेक्षा दूर होतात आणि पितृदोषापासून आपली सुटका होत असते. त्यामुळेच ज्यावेळेस काही पवित्र तिथी असतात ह्या पवित्र तिथींना गंगेच्या पाण्यामध्ये स्नान करायला विशेष महत्त्व दिलं जातं. पण बघा, प्रत्येकाला गंगेच्या पाण्यामध्ये स्नान करणं इतकं शक्य होत नाही. त्यामुळेच आपण आपल्या घरामध्ये रोज आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद, त्याचबरोबर थोडंसं जे खडे मीठ असतं तर ते टाकून जर आंघोळ केली तर आपल्या जीवनातील सर्व शत्रूंचा त्रास, दुःख, दारिद्र्य, हाल अपेक्षा हे दूर होत असतात. त्याचबरोबर आपल्याला आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी लाभत असते. मनामध्ये जे काही वाईट विचार असतात तर ते देखील दूर होण्यासाठी मदत होत असते. त्यामुळे शक्य झालं तर ह्या ज्या काही वेळा सांगितलेल्या आहे 4 ते 5, त्यानंतर 5 ते 6 आणि 6 ते 7 या कालावधीमध्ये जर तुम्हाला शक्य झालं तर या कालावधीत आपल्याला आवर्जून आंघोळ करायची असते. त्यानंतर पुढचं म्हणजे बघा, सकाळी ज्या स्त्रिया 8 नंतर आंघोळ करतात किंवा जे पुरुष 8 नंतर आंघोळ करतात त्यांच्यासोबत काय घडत असतं बघा. सर्वात महत्त्वाचं, घरातील स्त्री ही घराची लक्ष्मी मानली जाते आणि घरातील लक्ष्मीने कधीही बघा स्वयंपाक करायच्या अगोदर आंघोळ केली पाहिजे, कारण आपण तो नैवेद्य आपल्या परमेश्वराला अर्पण करत असतो आणि रात्रभर जे आपलं शरीर अशुद्ध झालेलं असतं आणि त्याच अशुद्ध शरीराने जर आपण किचनमध्ये गेलो तर आपल्या किचनमधील अन्नपूर्णा माता ही आपल्यावरती प्रसन्न राहत नाही आणि आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरता ही नेहमी राहते. मग आपण म्हणतो मी खूप कष्ट करते, उपाय करते, सेवा करते, तरीही माझ्यासोबत ह्या गोष्टी का घडत असतात? ह्या ज्या चुका आहेत त्यामुळेच आपल्याकडनं आपलं कितीही कष्ट करा, उपाय करा तर त्याचं फळ हे आपल्याला मिळत नाही. त्यामुळे नेहमी घरातील स्त्रीने स्वयंपाक करण्या अगोदरच आंघोळ ही करायची असते. एक फक्त 10 ते 15 मिनिटं आपल्याला लवकर उठायचं असतं आणि त्यानंतर आंघोळ करून आपल्याला स्वयंपाक करायचा असतो. जर सकाळी 8च्या नंतर तुम्ही जर आंघोळ करत असाल तर ती राक्षसांची आंघोळ मानली जाते आणि राक्षसांच्या आंघोळीमुळे काय होतं तर आपल्या जीवनामध्ये कष्टी जीवन, हाल अपेक्षा, दुःख, त्याचबरोबर अनेक प्रकारचे संकट हे आपल्या जीवनात येत असतात. आजारपण हे आपल्या शरीरामध्ये येत असतं. त्यामुळे नेहमी रोजची जी काही आपण आंघोळ करत असतो तर ती आपल्याला सकाळी 8 वाजायच्या अगोदरच करायची असते. आणि हे आंघोळीचे नियम जर आपण पाळले तर सदैव माता लक्ष्मी ह्या आपल्या घरामध्ये प्रसन्न राहतात. एखाद्या सणाच्या वेळेस फक्त आपण काय करतो की सकाळी आंघोळ करतो आणि त्यानंतर स्वयंपाक करतो, पण असं चुकूनही करायचे नाही. प्रत्येक दिवस जो असतो तर तो खूप पवित्र आणि शुद्ध असतो. त्यावेळेस आपल्याला सकाळी सर्वात प्रथम स्वयंपाक करण्याच्या अगोदर आंघोळ करायची असते. आपलं मन, आत्मा हे पवित्र करून घ्यायचं असतं. मनामध्ये कोणत्याही प्रकारचे वाईट विचार आपल्याला येऊन द्यायचे नसतात आणि त्यानंतर आपल्याला स्वयंपाक हा करायचा असतो. आपल्या मनामध्ये जे भाव असतात तर तेच आपल्या स्वयंपाकामध्ये उतरत असतात. जर आपल्या मनात निगेटिव्ह एनर्जी असेल तर त्या स्वयंपाकामध्ये सुद्धा निगेटिव्ह एनर्जी उतरते आणि घरातील प्रत्येक व्यक्तीचा जो स्वभाव आहे तर तो चिडचिडा, त्याचबरोबर तापट, हट्टी होऊन जातो. मनामध्ये लोकांचे अनेक प्रकारचे वाईट विचार येत असतात. त्यामुळे कधीही वाईट विचारांच्या मनाने स्वयंपाक हा करू नये. नेहमी मनामध्ये सकारात्मक भाव ठेवून परमेश्वराचं नाव घेऊन आणि त्यानंतरच स्वयंपाकाला आपल्याला सुरुवात करायची असते. इतकं महत्त्व हे आपल्या हिंदू धर्मामध्ये आंघोळीला आहे. आंघोळ केल्यामुळे आपल्या मनामध्ये कधीच कोणत्याच प्रकारच्या समस्या राहत नाही आणि एक मन आपलं पवित्र होऊन जात असतं. आंघोळ करत असताना तुम्हाला काही मंत्रांचं पठण करायचं असतं. अगदी साधा सोपा जर एक मंत्र तुम्हाला सांगायला गेलं तर तो म्हणजे श्री राम जय राम जय जय राम या मंत्राचं पठण करत करत तुम्ही आंघोळ करू शकतात. किंवा मग तुम्ही जो आता मी तुम्हाला मंत्र सांगत आहे तो म्हणजे गंगाची गोदावरी नर्मदा सिंधू कावेरी जन्मसिंधू कुरु. तर हा जो मंत्र आहे तर याचं पठण करत करत देखील तुम्ही आंघोळ करू शकतात. या मंत्राचा अर्थ असा आहे की ज्या काही गंगा, गोदावरी, नर्मदा, सिंधू, कावेरी ह्या ज्या पवित्र नद्या आहेत, ह्या पवित्र नद्यांचं जल हे माझ्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आलेलं आहे आणि त्याने मी आंघोळ करत आहे. माझ्या जीवनातील सर्व दुःख दोष दूर झालेले आहे आणि परमेश्वराची माझ्यावरती कृपा झालेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे जे काही उपाय आणि सेवा आहे तर त्या करायच्या असतात. बघा, ज्या वेळेस आपण आंघोळ करत असतो त्यावेळेस कोणाचबद्दल आपल्या मनामध्ये वाईट भावना नसायला पाहिजे. मग तो आपला शत्रू जरी असला तरीही त्याच्याबद्दल आपल्या मनामध्ये वाईट भावना नको. तर अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण हे आंघोळीचे जे नियम आहेत तर ते पाळायचे असतात. या नियमांच्या अंतर्गत जर आपण आंघोळ केली तर कधीच आपल्या जीवनामध्ये संकटे अडचणी येणार नाही, जीवनामध्ये कधीच दुःख दारिद्र्य येणार नाही. माता लक्ष्मीची भरभरून कृपा ही आपल्या जीवनावरती राहील आणि सर्व संकटांचा नाश होईल. केलेल्या सेवेचं, उपायाचं जे फळ आहे तर ते नक्कीच आपल्याला मिळेल. तर ह्या जे गोष्टी आहे किंवा हे जे नियम आहे आपल्या हिंदू धर्मग्रंथांमध्ये सांगितलेले तर त्याचं नक्कीच आपण पालन करायला पाहिजे. तुम्ही करून बघा, त्याचा तुम्हाला फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. Shri Swami Samarth.